S M star Marathi.
बोला.
मी माझं नाव कवठे महांकाळ आरपीआय तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ माने आणि मी आठवले गटात. त्यांची आजच्या दोन दिवस झाला आज उपोषण सुरू आहे. पोलीस स्टेशनमध्ये जितेंद्र मंडले यांची ट्रॅक्टर चोरीला गेलेली अशी तक्रार माझ्याकडे देतो म्हणले, मला न्याय पाहिजे, माझ्याकडे न्याय मागून आला म्हणले. त्यावेळेला त्यांना मी सांगितले की बाबा सगळी प्रगती सग सगळी परिस्थिती सगळी ऐकली, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघितलं, सगळी चौकशी केली. चौकशी करत असताना असं असं ऐकायला मिळालं की परत आम्ही एस पी साहेबाकडे गेलो, एस पी साहेबांनी चर्चा केली, भेटलो त्यांच्याशी, तरीही अजून आम्हाला न्याय काय मिळाला नाही. या संदर्भात जितू मंडले यांना दोन दिवस झाला, आजचा दुसरा दिवस आहे उपोषण बसलो. आम्हाला न्याय मिळावा, जी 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 कोण कठोर जी कोण ह्या दोषी जी आहे ती त्यांच्यावर कठोर शिक्षा त्यांना व्हावं, ह्यातनं बडतर मिळावी त्यांना, हीच आमची मागणी आहे.
दोषी दोषी
तुमच्या जिल्हा कार्यकारिणीला घेऊन काय अ, पदाधिकाऱ्यांना घेऊन या प्रकरणी काय प्रयत्न करणार आहे का तुम्ही?
नाही, ब- जरी साहेबांनी जरी आले तर आम्ही सगळं आमची वरची शिष्टमंडळ आहे सगळी जिल्ह्यात, त्यांना विचारल्याशिवाय सगळे त्यांना भेटून आम्ही ते बोलू.
म्हणजे हे उपोषणाला यश मिळेपर्यंत तुम्ही त्यांच्यासोबत आहे?
होय, सगळे आमच्या सोबतच आहे. सगळे आमच्या रिपब्लिकन पार्टीतली जेवढी पदाधिकारी आहेत तेवढी सगळी जिल्ह्यातली पदाधिकारी सगळी सगळे आमच्या सोबतच आहे.
बरोबर. मानसाहेब, एक पत्रकार म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याची वर्तणूक योग्य वाटते का?
पोलीस अ, प्रशासनाचा जर का हा कारभार बघितला तर टोटली संशयाच्या भोवऱ्यात आहे.
हं.
कधी सामान्य माणसाला तिथं न्याय दिला जात नाही, महिलांची तक्रार दाखल करून घेतली जात नाही. अगदी विनयभंगाचे गुन्हे असतील असे गंभीर गुन्हे आहेत, याच्यामध्ये महिलांना न्याय मिळत नाही. यवाना साधी एन सी दाखल करून घेतली जाते, संबंधित त्यांच्याकडून प आर्थिक व्यवहार केला जातोय, त्यामुळे यांना न्याय मिळत नाही. या अशा पोलीस प्रशासनाचा कारभार आहे. याच्या पुढे जाऊन आता त्यांनी पोलीस प्र ठाण्याच्या जे आवारामध्ये महसूल खात्यानं जी काही कारवाई करून वाहनं जप्त करून लावलेली आहे तिथं जो मुद्देमाल आहे तर तो मुद्देमालच आता यांनी परस्पर विक्री करायची चालवल्या. मग मला सांगा की महसूल खातं याची जी प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे, मुद्देमाल आहे, हा चोरी करून हा पोलिसांना, पोलीस अधिकाऱ्यांना विकायचा काय अधिकार आहे?
मग एवढा गंभीर स्वरूपाचे गुन्हे जर का तिथं घडत असतील आणि हे स्वतः रक्षकच जर का भक्षक होऊन करत असतील तर यांना यांचे वरिष्ठ अधिकारी पायबंद घालणार नाहीत का? आता किमान तीन आठवडे चार आठवडे झाले हा जितेंद्र मंडले त्या सांगलीकडे एस पी ऑफिसला खेपा घालतोय, सर्वांना भेटतोय, असणारी आपली कैफियत मांडतोय. फक्त त्याला आश्वासन दिलं जातं की तुम्हाला चार दिवसात आठ दिवसात बाबा त्यांच्यावरती कारवाई करू. मी काय म्हणतोय, त्यांच्या जर त्यांच्याकडे सी सी टी व्ही आहे, सी सी टी व्हीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, बरोबर का? की कुणी ट्रॉली नेली, विकणारा कोण आहे, नेणारा कोण आहे, कधी नेली, काय नेली, हे यंत्र आहे ते सर्व सविस्तर सांगतंय. मग याच्याद्वारे यांच्यावरती गुन्हे का दाखल होत नाहीत? हे पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यावरती गुन्हे का दाखल होत नाहीत? का वरिष्ठ अधिकारी मागं घ्यायला लागलेत? का यांच्यावरती कोणत्या राजकीय पक्षाचा दबाव आहे का? कुणाच्या दबावाखाली वावरतात का? अशा प्रकारे पोलीस प्रशासनाची सर्व भूमिका ही संशयाच्या भोवऱ्यात आहे. त्यामुळं नाविलाजानं शेवटी ह्या जितेंद्र मंडलेला या ठिकाणी न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसावं लागलेलं आहे. तर त्याच्या ज्या काही मागण्या आहेत, त्याच्यावर झालेला जो काही अन्याय आहे पोलीस प्रशासनामार्फत, तर त्याला न्याय मिळूपर्यंत आम्ही सर्व Republican Party of India Athawale गट, Republican Party of India Rajratna Ambedkar पक्ष, हे आम्ही सर्व पक्ष एकत्र येऊन त्याला न्याय मिळेपर्यंत आम्ही पूर्णपणे त्याच्या पाठीशी आहोत.
जितूभाऊसारख्या अशा काही घटना घडल्या असतील तर त्या उघडकीस याव्यात अशी काही मागणी आहे का तुमची?
हो, अगदी महत्त्वाचा प्रश्न तुम्ही केलात. हा या ठिकाणी जितेंद्र मंडलेच एकटा भरडला गेलाय की अन्य तिथं लावलेला मुद्देमाल विक्री केला गेलाय, त्याची चोरी झालेली आहे, याची सुद्धा कसून संबंधित प्रशासनानं वरिष्ठ अधिकारी अधिकाऱ्यांनी याची चौकशी केली पाहिजे आणि संबंधितावरती कठोरातले कठोर गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतनं बडतर्फ करून अशी पोलीस खात्यामध्ये पोलीस खात्याला बदनाम करणारी जी कीड आहे ही कीड काढून टाकली पाहिजे, तरच सामान्य माणसाला कुठेतरी न्याय मिळेल. नाहीतर अन्यथा हमेशा ही पोलीस खातं असं हे संशयाच्या भोवऱ्यात राहील आणि बदनामीच्या भोवऱ्यात राहील.
आता या प्रकरणी एस पींची काय तुम्ही भेट वगैरे घेणार आहे का?
हो, एस पींची भेट घेणार आहे. सर्व आम्ही एकत्र येऊन विचार करणार आहे याच्यावरती की नेमकी आपली म्हणजे काय पुढचं धोरण असायला पाहिजे आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ते पुढची भूमिका ठरवू.
यांची ट्रॉली आता परत मिळावी, यांच्यावरील जे गुन्हे दाखल केलेले आहेत, जर पोलीसच चोर असतील तर जितेंद्र मंडले यांनी जी काही त्यांची चोरी पोलिसांची दरोडेखोरी उघडकीस आणल्या त्याचं बक्षीस म्हणून जितेंद्र मंडले यांच्यावरील खोटे गुन्हे दाखल मागं घेऊन किंवा त्यांची जी जप्त करण्यात वा करण्यात आलेलं वाहन आहे ते परत मिळावेत यासाठी तुमचं प्रयत्न असतील का?
हा, वाहन तर परत मिळावंच मिळावं, जे ज्यांनी ज्या स्थितीमध्ये ते नेलेलं आहे तर त्या सुस्थितीत ते वाहन आम्हाला परत मिळावं. तर ह्या परत मिळावं ह्या गोष्टीला थोडंसं एक दुय्यम दर्जा असेल, कारण हे रक्षक असणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे जे भक्षक बनून हा शास आता शासनाच्या अधीन आहे ती प्रॉपर्टी मुद्देमाल, बरोबर ना, तर तो जर का विकत असतील तर हा किती गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. पहिल्यांदा त्यांना पायबंद बसला पाहिजे आहे. आणि जो जितेंद्र मंडले आहेत त्यांचे जे काही टॉयले आहे तर ते टॉयली तर त्यांना मिळावीच मिळावी. ज्या स्थितीत होती त्या स्थितीत ती टॉयली ज्या विकली गेली अक्षरशः ती भाडोत्री खाजगी क्रेननं ती बाहेर काढली गेलेली आहे. मग तो क्रेनवाला कोण आहे, क्रेन कुणाचं होतं, शासकीय आवारामध्ये क्रेन आलं कसं, कुणाच्या आदेशानं आलं, मग त्या क्रेनला पोलीस खात्यानं जप्त केलंय का? तर ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा होणं गरजेचं आहे. म्हातारी मेलेल्याचं दुःख नाही.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.